आपण पाहत आहोत S N News Marathi.
या निंबाळकरांचं करायचं काय? नीरा देवधरला विरोध करणाऱ्या निंबाळकरांचं करायचं काय? अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे संजय राजे निंबाळकरांचं करायचं काय? संजय निंबाळकरांचं करायचं काय?
एक टीएमसी पाणी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी या तालुक्याला सांगितलं होतं की नीरा देवधरचा बारमाही कॅनल करण्याच्या दृष्टीनं मी त्याचा जी आर काढतोय. त्यावेळी शासन दरबारी विषय मांडला होता, पण निवडणुकीच्या काळामध्ये तो निर्णय घेता आला नाही. काल या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ व पाणीपुरवठा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी मुंबईला सातव्या मजल्यावर बैठक घेऊन सांगोला तालुक्याच्या इशाचं एक टीएमसी पाणी या ठिकाणी नीरा देवधरच्या माध्यमातून महूदच्या कॅनॉलमध्ये टाकून आमचा भाग आणि पंढरपूरची काही गावं बारमाही करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतला. पण ज्या लोकांनी गेली पाच पन्नास वर्ष फुकटचं पाणी हाणलं त्या बारामतीच्या गाड्याला आणि इंदापूर फलटणच्या लोकांना ते सोसलं नाही. संजीव निंबाळकर नावाच्या व्यक्तीनं काल या पाण्याला विरोध करायचं नियोजन केलं. मला त्यांना सगळ्यांना सांगायचं, आतापर्यंत आमची लोक अज्ञान होती, आमचं तालुक्याच्या नेतृत्वाने त्याकडे लक्ष दिलं नाही. पण आमदार शहाजीबापू पाटील साहेबांनी ज्या पद्धतीनं गेल्या पाच सहा वर्षामध्ये ज्या निकरानं या पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी या सांगोला तालुक्यामध्ये चौफेर पाणी आणण्याच्या दृष्टिकोनातून जो संघर्ष उभा केला आहे त्याला आज फलित आलंय. एक टीएमसी आमच्या हक्काचं पाणी आलंय. मी सगळ्या त्या फलटणच्या नेत्यांना, त्याच्या पाठीमागं डोकं असणाऱ्या बारामतीच्या नेत्यांना सांग सांगू इच्छितो की तुम्ही कुणाच्याही नादाला लागा. ज्या माणसानं या पाण्यासाठी सांगोला तालुक्याची आमदारकी पणाला लावली तो माणूस तुम्ही जर पाणी अडवायच्या भानगडीत पडला तर तो स्व- स्वस्त बसणारा नेता आमचा नाही. आणि या तालुक्यातल्या नेतृत्वालाही मला सांगणं आहे, पाण्याच्या लय गोल गोल गप्पा करता मागं मंत्रालयात जाऊन फोटो काढायची हवस तुम्हाला येते. जर तुमच्यात हिंमत आहे तर फलटणच्या बारामतीच्या नेत्यांना सांगा, या खासदारांना आमदारांना माझी विनंती आहे, तुम्ही सांगा आणि पाणी आमच्या हक्काचं आहे, आम्हाला मिळू द्या याची विनंती करा. दोन दिवसापासून पेढ वाटून गडी गपचूप सगळं घरात बसले. तर या ठिकाणी आमदार शहाजीबापू पाटील साहेबांच्या पाठीमागलं सगळं कार्यकर्ता शिवसैनिक रस्त्यावरती येतील आणि रक्तरंजित क्रांती होईल. आमच्या इशाचं पाणी अडवायच्या भानगडीत पडू नका आणि आमच्या नेतृत्वाला डिवचू नका. आणि या ठिकाणी संजीवराजे निंबाळकरांचा जाहीर निषेध करून त्यांच्या त्या विचारामागे ज्यांची ज्यांची डोकी आहे ती त्या सगळ्या नेत्यांचा या ठिकाणी सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीनं व आमदार शहाजीबापू पाटील साहेबांच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो आणि शहाजीबापू पाटील साहेबांना या ठिकाणी त्यांचा विशेष आभार मानतो. वयाची सत्तरी गाठून आमदारकी जाऊन सुद्धा या तालुक्याच्या शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्यासाठी जीवाची बाजी लावून या ठिकाणी एक टीएमसी पाणी सगळ्याच्या नाकावरती टिचून आणलं, त्याबद्दल सांगोला तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर असा आभार व्यक्त करतो.